तर नमस्कार मंडळी, मकर संक्रांती आलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी सगळ्यांना सॉरी म्हणते, कारण गेले 8 दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकही रेकॉर्डेड व्हिडिओ आलेला नाही आहे. काय झालं होतं, आपला मोबाईल ना थोडासा प्रॉब्लेम झाला होता मोबाईलचा, त्यामुळे मोबाईल नीट करण्यासाठी शॉपमध्ये दिला होता, त्यामुळे आपला मोबाईल लवकर घरी आणला नव्हता. तर चला आता आपण आज भोगी विशेष लाईव्ह बाजरीची भाकरी कशी बनवायची, त्या अगोदर मी इथं तुम्हाला मेथीची भाजी करायला लागली तर ती दाखवते कशी बनवायची. तर चला इथं आपण तेल ठेवलंय, कढई चांगली तापलेली आहे, त्यामध्ये घातले जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. तर इकडं आपली भाकरी बनवण्याची तयारी चालू आहे. तर भोगीसाठी आपण खास बाजरीची भाकरी खाण्याची पद्धत आहे आणि भोगीची भाजी जी आहे तर भोगीच्या दिवशीच मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे किंवा कदाचित परवाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला भोगीची भाजी लाईव्ह बघायला मिळेल. तर आज आपण इथं जिरे मोहरी चांगली तडतडली, लसूण टाकूया बारीक चिरून घेतलेला आणि इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे मटकीची डाळ. मटकीची डाळ घालते फोडणीमध्ये, किंचितवर घालूया हळद. लसूण चांगला लालसर झालाय. व्यवस्थित हलवून घेऊया. तर नवीन वर्ष सुरू झाल्यापासून आपल्या चॅनेलवरती रेकॉर्डेड 1 ते 2 व्हिडिओ आले असतील, ते पण शॉर्ट. तर इथं भाजी मी स्वच्छ धुवून घेतली होती, चांगली फुलली बघा स्वच्छ धुतल्यामुळं. आणि ही भाजी बनवते. तर मेथीची भाजी कशी बनवायची, प्रत्येकाच्या घरी मेथीची भाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, तर ती कशी बनवावी त्याचा व्हिडिओ अगोदर आपल्या चॅनेलवरती मी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर जाऊन नक्की चेक करा की मेथीची भाजी कशी बनवायची. तर भाजी मी काय केलं होतं, स्वच्छ निवडली आणि धुवूनसुद्धा ठेवली होती. धुवून ठेवल्यामुळं काय झालं, भाजी खूप छान अशी फुलली आहे बघा, हे बघा खूप छान फुललेली दिसते भाजी. तर भाजीला व्यवस्थित असं हलवून घेते.
तर आज मी तुमच्यासाठी बाजरीची भाकरी कशी बनवायची त्याच्यासाठी मी आज लाईव्ह आलेली आहे. सगळ्यात अगोदर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता ही मेथीची भाजी आपण लाईव्ह करतोय संध्याकाळच्या जेवणासाठी. तर मी मेथीची भाजी फोडणी घालते आणि लगेच दुसरीकडे आपण भाकरी बनवून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी बनवायलाच लागले होते, तर चला म्हटलं लाईव्ह दाखवू आपल्या ऑडियन्सला. आणि आता इथं ही मेथीची भाजी तयार होते. हे बघा, ज्यावेळेस आपण मेथीची भाजी धुवून ठेवतो ना, इतकी छान फुलते ना ती भाजी, खूप छान फुलते बघा, मस्त. तर याच्यामध्ये मी मटकीची डाळ वापरली आहे. तुम्हाला कोणती दुसरी डाळ आवडत असेल ती वापरा. मुगाची वापरली तरी चालते, मसूरची वापरली तरी चालते. तुरीची डाळ वापरायची असेल तर तुरीच्या डाळीला अगोदर भिजवून घ्यावं लागतं, मगच तुरीची डाळ वापरलं तर छान लागते. कारण तुरीच्या डाळीला शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे काय होतं, तुरीची डाळ वापरायची असेल तर थोडीशी भिजवून घ्या. मटकीची डाळ, मुगाची डाळ किंवा मसूर डाळ थोडीशी फास्ट शिजते, पण तुरीच्या डाळीला काय होतं, शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही भाजीमध्ये डाळ वापरताना मटकीची, मुगाची फास्ट करायची असेल तर ती वापरा. तुरीचीच वापरायची असेल तर थोडीशी भिजवून घ्या अर्धा तास आधी, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. तर इथं मी डाळ स्वच्छ धुवूनच घेतली. आणि हे बघा, मस्त अशी मेथीची भाजी फोडणी टाकलेली आहे. आता लगेच आपण भोगीसाठी मस्त अशी बाजरीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता इकडं आपण मीठ घातलं. मीठ घातल्यावर काय होतं, हे भाजीतलं पाणी जे आहे ते थोडंसं रिलीज होतं आणि भाजी आपोआप त्या भाजीच्या पाण्यामध्येच व्यवस्थित अशी शिजते. हे बघा, मस्त कवळी लुसलुशीत भाजी असल्यामुळं काय झालंय, त्याला मस्त असं पाणी सुटलं. आता याला मी झाकण ठेवून देणार आहे. असं काही नाही आहे की याला कलर वगैरे जातो, असं काही नाही. आणि थोडासा पाण्याचा शिपका मारते, कारण मेथी ना व्यवस्थित शिजली तरच ती खायला छान लागते. जर मेथीला व्यवस्थित नाही शिजवून घेतलं तर ती थोडीशी कडसर लागते, त्यामुळे तिला शिजवतानाच व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता मीठ घातल्यामुळं काय होतं, भाजीचं पाणी आणि थोडंसं वरून मी पाणी घातलं. आता याला झाकण ठेवून देते मी. झाकण ठेवून मीडियम हीटवरती व्यवस्थित शिजवून घेते. आता दुसरीकडे इकडं आलं, यामध्ये तिखट वगैरे अगोदर अजिबात घालायचं नाही, कारण काय होतंय, तिखट घातल्यानंतर भाजी शिजताना थोडीशी तिखट सगळीकडे मिक्स होतं आणि व्यवस्थित. तर इथं मी घेतलेलं आहे आपल्या बाजरीच्या भाकरीची तयारी चालू आहे. इथं घेतलेलं आहे आपलं बाजरीचं पीठ. मी बाजरीचं पीठ इथं दळून आणलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक असं. आणि बाजरीचं पीठ दळून आणताना एक काळजी घ्यायची, बाजरीचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे काय करायचं, बाजरीच्या पीठ दळताना त्यामध्ये समजा 1 किलो पीठ दळताय तर त्यामध्ये वाटीभर तांदूळ घाला. त्यामुळे काय होतं, भाकरी आपली कडक होते आणि बाजरीची भाकरी खाताना बऱ्याच जणांना जळजळ होतो, कारण बाजरी ही खूप उष्ण असते. त्यामुळे बाजरी दळत असताना बाजरीमध्ये एक वाटीभर तरी तांदूळ घाला. त्यामुळे काय होतं, भाकरी पण खायला छान होते आणि भाकरी कडक होते विशेष म्हणजे. म्हणून बाजरी दळून घेत असताना त्यामध्ये थोडंसं तांदूळ घाला. तर मी यामध्ये थोडेसे तांदूळ घालून इथं बाजरी दळून आणलेली आहे. तर रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा आपल्या भाकरीचा येईल बरं का लवकरच, पण मी आता भाकरी बनवायलाच लागले बाजरीची, तर चला म्हटलं. इथं घेतलं 2 भाकरीचं पीठ, यामध्ये घालायचं थोडंसं अगदी मीठ. तर भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीला भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी खाण्याचा मान आहे आणि दिवाळीच्या आधी पण गायगुराच्या बारस दिवशी त्या दिवशीसुद्धा बाजरीची भाकरी आवर्जून केली जाते. याचं खूप महत्त्व आहे आपल्या या सणांमध्ये. त्यामुळे बाजरीची भाकरी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, मीठ व्यवस्थित मिक्स केलं, थोडेसे यामध्ये तीळ घालते. तर थोडेसे तीळ घालूया. हे बघा, आणखीन थोडंसं पीठ घेते. मीठ घातलं. इकडं गॅसवरती तवा ठेवला आपण गरम करण्यासाठी. हे बघा, तवा चांगला गरम होतोय, तर इकडं पीठ मळून पटकन भाकरी करून घ्यायची आणि इकडं भाजीसुद्धा शिजते आपली मेथीची. आपण आज मेथीची भाजी बनवली, त्यामुळे संध्याकाळच्या जेवणाला बाजरीची भाकरी. आणि इथं थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा काय होतंय, नुसती बाजरी दळून आणली ना पीठ इतकं चिकट येतंय आणि भाकरी पण व्यवस्थित थापता येत नाही. त्यामुळे थोडंसं तांदूळ घाला, आवर्जून सांगते मी तुम्हाला, कारण भाकरी खाताना सुद्धा बऱ्याच जणांना जळजळ होतं छातीमध्ये, तर त्यामुळे तांदूळ घातल्यामुळे काय होतं, थोडीशी उष्णता कमी होते आपल्या बाजरीतली आणि व्यवस्थित अशी ही भाकरी खायला सुद्धा खूप भारी लागते बघा, जळजळ होत नाही भाकरी खाताना विशेष म्हणजे. आणि ते महत्त्वाचं कारण आहे, कारण मी अगोदर जेव्हा बाजरी दळून आणत होते आणि बाजरीची भाकरी खात होते तेव्हा मला खूप त्रास होत होता बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळं. पण जेव्हापासून तांदूळ घालून दळून आणते पीठ आणि बाजरीची भाकरी खाल्ली ना तर अजिबात त्रास होत नाही आहे. तर नक्की बघा, ट्राय करा. मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते मी. हे बघा, पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं पीठ. सगळीकडचं पीठ व्यवस्थित घ्यायचं म्हणून भाजीची टकली चांगलं चुरून घ्यायचं म्हणजे. आणि पीठ दळताना सुद्धा एवढीच काळजी घ्यायची की जास्त दिवसाचं पीठ वापरायचं नाही. हे बघा, जेवढ्या आकाराची भाकरी करायची तेवढं पीठ घ्यायचं. आता मी एवढ्या ह्याच्यात 2 ते 3 भाकरी करणार आहे. मस्त. तर पहिल्यांदाच आपल्या चॅनेलवरती आपण लाईव्ह बाजरीची भाकरी दाखवतोय. तर या पद्धतीने इथं आपण भाकरी अशा पद्धतीनं पीठ मळून घेतलं. आता काय करायचं, थोडंसं पीठ टाकायचं खाली, हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि भाकरी थापायला घ्यायची. भाकरी थापायच्या अगोदर काय करायचं, एक प्रोसेस, हे पांढरे तीळ आहेत ते थोडेसे भाकरीला लावून घ्यायचे, कारण भोगीच्या दिवशी ज्यावेळेस आपण भाकरी खातो ना तर त्यावेळेस तिळाचा मान आहे, तीळ लावले जातात भाकरीला, त्यामुळं काय होतं तीळ हे खाल्ले जातात आणि भाकरी पण दिसायला छान तर दिसतेच, पण खाताना सुद्धा खूप खमंग होते भाकरी. पाहिजे त्या आकाराच्या अशा भाकऱ्या थापून घ्यायच्या. हे बघा, तीळ अगोदर लावले ना चांगले चिटकले की मग तीळ तव्यात टाकल्यानंतर निघत नाहीत. काय करायचं, अगोदरच लावायचे. गॅसची फ्लेम फुल करते आता मी. भाकरी थापायची, गॅसची फ्लेम फुल करायची आणि व्यवस्थित अशी ही भाकरी थापून घ्यायची. हे बघा, तर बरेच दिवस झाले व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले नाही आहेत आपल्याकडं. मोबाईल बंद असल्यामुळं, काही मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मला रेकॉर्डेड व्हिडिओ करता आले नाही आहेत. कालच मोबाईल नीट करून आणला आहे. तर आता ही आपली भाकरी तयार झाली, तव्यावरती टाकली आपण. हे बघा, आता तवा जर चांगला तापलेला असेल तर काय करायचं, लगेच भाकरीला पाणी लावून घ्यायचं. तवा चांगला तापलेला असेल ना लगेच भाकरीला पाणी लावून घ्यायचं. नमस्कार मंडळी, तुम्ही चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी साध्या सोप्या पद्धतीनं आपल्या चॅनेलवर घेऊन येत असते. आता काल मी इथं याच्यामध्ये पिठल्याची पोळी केल्यामुळं थोडासा तवा तेलकट आहे, त्यामुळं काय होते भाकरी सरकायला लागली सगळीकडे. व्यवस्थित असं तेल लावून घेते याला, काय पाणी लावून घेते. बापरे, पोळते हातात तेलकट तवा. सगळ्या भाकरीला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी फुलच ठेवले. भाकरी भाजताना किंवा चपाती भाजताना सुद्धा एकच काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम आपण फुल ठेवायची आणि व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची.
काय होतंय आता, ही एक पहिली भाकरी आहे, कारण रात्री ह्याच्यावर ही लोखंडाचा तवा आहे, ह्याच्यावरती पिठल्याच्या पोळ्या केल्यामुळं काय झालं, तवा थोडासा तेलकट आहे, त्यामुळं तवा सरकायला लागलाय सगळीकडे. झालं, पाणी लावून घेतलं. आता याला पलटून घेऊया. मी मस्त. हे बघा, पांढरे ते किती मस्त दिसत आहेत आणि भाकरी सुद्धा भाजली आहे बघा, मस्त. भाकरी बऱ्याच जणांना जमत नाही, पण रोज आई आजी करत असताना बघायचं. हल्लीच्या मुलींना भाकरी जमत नाही आहेत, तर प्रॅक्टिस केल्यानंतर व्यवस्थित अशा भाकरी जमतात. तर आता या भाकरीला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता इकडची भाजी बघूया आपण, झाली आहे का. हलवते बघा, भाजी व्यवस्थित अशी शिजायला लागली आपली. तर प्रत्येकाकडं भाजी भाकरी भाकरी अशाच पद्धतीने बनवल्या जातात, पण भाज्या बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर हे बघा, मेथीची भाजी चांगली शिजली, मस्त, अगदी कवळी होती, मस्त होती, शेतकऱ्याकडनं घेतलेलीच होती. इकडं पण भाकरी व्यवस्थित भाजत आलेली आहे आणि हा तवा आहे लोखंडाचा, त्यामुळं भाकरीसुद्धा आपली पटकन भाजते बघा. वाव, हे बघा, आणखीन थोडंसं एका साईडने व्यवस्थित भाजून घेते. आणि भाकरी मी पूर्वी काय करायची, तवा काढून खाली गॅसवरती भाकरी भाजायची, पण नंतर व्हिडिओ बघितले किंवा नेटवर सर्च केल्यावर लक्षात आलं की सांगायला लागले की लोक गॅस जाता पोटामध्ये, म्हणून आपण गॅसवर अशीच भाकरी भाजू नये म्हणून फक्त भाकरी तव्यावरती भाजून घ्या. हे बघा, मस्त. तर भोगीसाठी आपल्याला थंडी चालू झाल्यापासून घरामध्ये बाजरीची भाकरी खाल्ली तर अगदी शरीराला उष्ण ठेवायचं काम ही बाजरी करत असते, त्यामुळं ती खूप हेल्दी असते. त्यामुळं जेव्हापासून थंडी चालू झाली आहे, मला वाटतं गाईगुराच्या बारसेपासून आपण बाजरीची भाकरी खायला चालू केली ना, तर संक्रांतीला शेवळ म्हणजे संक्रांतीपर्यंत खायची. कारण एवढ्या दरम्यान यावर्षी तर सगळ्यापेक्षा जास्त थंडी आहे आपल्या इकडं. महाराष्ट्रामध्ये तर भरपूर थंडी आहे, खूप थंडीची लाट जाते येते, 2 दिवस आभाळच काय येतंय, त्यामुळं भरपूर थंडी पडते. आता पलटी करून भाजून घेऊया भाकरी. त्यावेळेस फुल गॅस करायचा, गॅस फुल करायचा आणि हिला असं दाबून घ्यायचं व्यवस्थित असं. गॅसची फ्लेम फुल ठेवायची व्यवस्थित अशी. दाबण्याचं कारण म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित चांगली शेकली जाते म्हणून हिला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं.
आपण बघतो बघा, आई आजी आपल्या व्यवस्थित शेकून घ्यायची म्हणून हिला व्यवस्थित असं दाबायचं. तर ही काही जास्त फुगलेली नाही आहे, हळूहळू फुलतीये. मस्त फुलली भाकरी, पण काय झालंय इथं मध्येच छिद्र पडल्यामुळं फुगलेली काही दिसत नाहीये तुम्हाला. मस्त आहे बघा, हळूहळू पूर्ण फुगली. व्यवस्थित अशी भाजून घ्यायची भाकरीला. हे बघा, सगळीकडून व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे. मस्त भाजली भाकरी. हे बघ, गरम आहे ना, पोळती हाताला खूप मस्त. खूप छान झाली भाकरी, बघू शकता. तुम्हाला दाखवते मोडून भाकरी, कारण हे बघा ही फुलली पूर्ण भाकरी आतून, पण काय झालंय थोडंसं इथं छिद्र पडल्यामुळे ती जास्त फुललेली दिसत नाही. आपण दुसरी एक भाकरी अजून एक ट्राय करू, मग दाखवते तुम्हाला. तर ही पहिली भाकर आहे, पहिली भाकर थोडीशी. आणि अशाच पद्धतीने जर भाकरी केल्या ना कडकसुद्धा व्यवस्थित होतात. फक्त कडक करायचे असतील ना तर बारीक गॅसवर भाजायचं भाकरीला, म्हणजे भाकरी ना अगदी विकतच्या जशा आपण कडक भाकरी खातो ना तशा भाकरी तयार होतात. तर हे बघा, इथे थोडंसं कच्चं वाटतंय, तर थोडंसं दाबण्याचं कारणच ते म्हणजे थोडंसं प्रेस केल्यानंतर भाकरीला थोडंसं व्यवस्थित भाजली जाते, नाहीतर काय होते मधी भाजली जाते आणि भाकरी फुगली की काठ कच्चे राहतात, त्यामुळं त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर भाकरी भाजली, ताटामध्ये काढून घेते आणि आणखीन एक भाकरी तुम्हाला थापून दाखवते. ताटामध्ये काढायची किंवा दुरडीमध्ये काढली तरी सुद्धा चालते. ताटापेक्षा मला वाटतं एखाद्या जाळीवर किंवा दुरडीवरती काढा, दुरडीमध्ये काढा. दुरडीमध्येच ठेवणार आहे मी भाकरी. चला आता दुसरी भाकर थापून घेऊया भाकरी. दुसरी भाकरी पण आपण लगेच थापून घ्यायची आहे. तर आपल्या चॅनेल चालू झाल्यापासून भाकरीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आलेला नाही आहे, कारण मी भाकरी शेअर केलेली नाही आहे अजून आपल्याबरोबर. तर नक्की शेअर करेन, कारण सकाळी जरी चपाती खाल्ली असली तरी संध्याकाळी भाकरी नियमित खाल्ली पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्राचं खाद्य जे आहे ते भाकरीचं आहे. चपाती हे नंतर आले, पण भाकरी ही पूर्वीच्या काळी तर भाकरीच असायच्या, चपात्या कधी तर सणासुदीला केल्या जायच्या, अशा आजी आई काका सांगतात आमचे. तर ही भाकरी पहिल्यांदाच पीठ व्यवस्थित चुरलं ना भाकरी व्यवस्थित होते. अगोदर पण मी यामध्ये तीळ घातलेत म्हणून वरून थोडेसे गार्निशिंगसाठी फक्त तीळ घालते, त्यामुळे काय होते भाकरी पण छान दिसते.
मस्त भाकरी भाजलेली, भाकरी तयार झाली आपली. लगेच भाजून घेऊया. एक्सपिरियन्स मस्त. हे बघा, दुसरी पण भाकरी आपण काय करायचं, भाकरी थापायला घ्यायच्या अगोदरच गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे तवा चांगला गरम होतो आणि तव्याचं टेम्परेचर आहे ते मेंटेन होतं आणि पटकन भाकरी टाकली की भाजायला सुरुवात होते. मग आता हे बघा, मगाची जी भाकरी अशी सगळीकडे फिरत होती तव्यामध्ये, खूप फिरली ती तव्यामध्ये. हे बघा, सगळीकडे फिरत होती ती. आता ही चिटकून बसले, कारण आता एक भाकरी झाली ना, तवा तेलकट असला की सगळ्या तव्यामध्ये भाकरी फिरून घेते, मग त्याला पाणी लावायचं थोडंसं मुश्किल होतं. आणि मस्त ही आता खालून भाजली का भाजते. आणखीन एक कडक भाकरी कशी बनवायची, जर पाणी लावून असंच ठेवलं ना मीडियम हीटवरती तर कडक भाकरी व्यवस्थित बनते. आता भाकरीला पलटून घेते. हे बघा, भाजली बघा, थोडीशी भाजली भाकरी. ही सुद्धा तुम्हाला पूर्ण भाकरी भाजून दाखवणार आहे मी. मस्त इकडे आपली मेथीची भाजी शिजली. आता हिला तिखट टाकूया. मस्त मला ना थोडीशी रबरबीत मेथीची भाजी खायला आवडते, त्यामुळे मी अशीच बनवते. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित शिजवते मेथीच्या भाजीला, त्यामुळे ती खायलाही छान लागते आणि कडू लागत नाही. कडू लागण्याचं मेन कारण म्हणजे मेथी नाही नीट शिजली तरच ती कडवट लागते मेथी, त्यामुळे व्यवस्थित मेथीला शिजवून घ्यायचं. थोडंसं लाल तिखट घातलं आहे कारण मुलं मोठे झालेत माझे, त्यामुळे मी लहानांसाठी जर तुम्हाला मेथीची भाजी करायची असेल तर थोडीशी शिजल्यानंतर काढून ठेवायची शेंगदाणा कूट घातल्यानंतर. तर इथं मला पालेभाज्यांमध्ये जास्त शेंगदाणा कूट घातलेला आवडत नाही आहे, त्यामुळे मी इथं डाळ भरपूर घातली. हे बघा, तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला. कढीपत्ता पण घातला नाही आहे ह्याला, कढीपत्ताच नव्हता आज, आणलाच नव्हता कढीपत्ता झाडाचा, कारण वरती कढीपत्ता खूप चांगला आहे, खाली कढीपत्ता खराब झाला आहे म्हणून वरचा काय आणलाच नाही. इकडे भाकरी बघूया आपण. ओहो, मस्त भाजीला व्यवस्थित हलवून घेतलं. व्यवस्थित भाजून घेते आता पलटी करून भाकरी. ती मस्त फुगायला लागली बघा, मस्त टम्म अशी फुगली आहे बघा ही भाकरी, बघू शकता. ती पण फुगली, पण ती जास्त फुगली नव्हती.
पूर्वी लहानपणी आम्ही चुलीवर भाकरी करायची सवय लावून घेतली, कारण लहान असताना गावाकडं चुलीवरचं जेवण असायचं. लग्न झाल्यानंतर गॅसवरच करायची सवय लागली, पण चुलीवरच्या सुद्धा भाकरी व्यवस्थित करता येतात मला. एखाद्या दिवशी दाखवेल मी तुम्हाला आईकडं गेल्यावर, कारण अजूनसुद्धा तिच्याकडं चूल आहे. तर हे बघा, भोगीसाठी तुम्ही अशाच भाकरी बनवायच्या आहेत. मस्त ही फुगली आहे मस्त भाकरी आणि भाजली पण पटकन, कारण पहिल्या भाकरीला भाजायला थोडासा वेळ लागतो, दुसऱ्या भाकरीला पटकन भाजली जाते. बापरे, पोळती मस्त. हे बघा, भाकरी तयार झालेली आहे. दोन्ही भाकरी मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, खूप छान. मस्त भाजी पण मेथीची मी तयार करून घेतली, कारण मेथीची भाजीचा व्हिडिओ मी दाखवला आहे चॅनेलवरती. Welcome guys, Sugran सोना या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मस्त अशी इथं आपण बाजरीची भाकरी बनवली. हे बघा, खूप छान. आता ह्या दोन्ही भाकरी तुम्हाला आतून दाखवते. आता याच्यासोबत आमटीसोबत खायला छान लागते, मोकळी भाजीसोबत सुद्धा छान लागते आणि ठेचा आणि बाजरीची भाकरी आणि दही, मग तर काही बोलायचं कामच नाही. खूप छान कॉम्बिनेशन आहे हे बघा, मस्त. आता तुम्हाला भाकरी आतून दाखवते. थोडंसं हे घेतलं आपल्याला, हे बघा. आता ही थोडीशी थोडीशी थंड झाली, आतून दाखवते आत. तर welcome guys, चॅनेलवर नवीन असाल ओके, धन्यवाद. तर इकडे बघा, आतून भाकरी बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, वाव, मस्त पापोडा निघलाय भाकरीचा, मस्त झाली. हे बघा, खूप छान. लाईव्ह दाखवायचं म्हणलं की सगळं आवरून बसावं लागतंय, सगळं आवरावं लागतंय. बघा मस्त. आणि वरचा जो पापुडा आहे ना, हा पापुंद्रा, तो कडक झालाय मस्त. दुसरी पण दाखवते, दुसरी थोडीशी हे होईल तरी पण पहिली ही, म्हणजे ही पहिली भाकरी आहे आपली. आपण ज्यावेळेस गरम असतो ना, गरम असल्यावर आपण थोडीशी कडक झाली, त्यामुळे ही याचा ना वरचा पापुंद्रा चिटकून बसलाय, पण ही खायला सुद्धा खूप भारी लागते. तर ही बघा, मस्त झाली भाकरी, खूप छान झाली. आता आता तुम्हाला सांगते, याच्यावरती दही घ्यायचं आणि ठेचा घ्यायचा, नसेल तर मेथीची भाजी मस्त अशी झणझणीत.
ओके. तर इकडे बघा, इथे गरमागरम मेथीची भाजी आणि ही भाकरी बाजूला काढू आपण. मस्त. तर आजचा संध्याकाळचा मेनू आहे बाजरीची भाकरी आणि गरमागरम मेथीची भाजी. वाव, मस्त कॉम्बिनेशन आहे. अशी भाजी घ्यायची भाकरीवर आणि ताव मारायचा मस्तपैकी. हे बघा, खूप छान. आता भोगीसाठी भाकरी कशी करावी त्याचा लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हो, थंडीत खूप फायदेशीर ठरते. मस्त. हे बघा, मस्त, खूप छान झालेली आहे. अशा पद्धतीने नक्कीच बाजरीची भाकरी करा आणि मेथीची भाजीसुद्धा अशी करून बघा. यामध्ये मी शेंगदाणा कूट घातलेला नाही आहे. करून बघा अशा पद्धतीने मंडळी. आणि चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खरं तर रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती रोज येत असतात. तर मागचे 8 दिवस आपल्या चॅनेलवरती कुठलाही पदार्थाचा व्हिडिओ हे झालेलं नाही आहे. मग जे 31 तारखेला जेव्हा मी लाईव्ह आले होते त्याच्यानंतर मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळं आपले व्हिडिओ बंद होते, कारण चॅनेलवर कुठलाही व्हिडिओ आलेला नाही आहे. त्याच्यानंतर मी आजच लाईव्ह आलेली आहे. जवळजवळ 10 तारीख आहे आज. 2 तारखेपासून कुठलंही लाईव्ह नव्हतं, त्यामुळं हे माझं नवीन वर्षातलं पहिलं लाईव्ह आहे. तर सगळ्यांना शुभेच्छा पण देता आलेल्या नाही आहेत मला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कमेंट करून सांगा. चला आता इकडं माझ्या भाकरी राहिलेल्या आहेत, भाकरी करून घेते आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या अजून एकदा शुभेच्छा. तर मकर संक्रांतीच्या वेळेससुद्धा नक्की आपण भोगीची भाजी कशी बनवायची ती लाईव्ह दाखवणार आहोत. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत, व्हेजिटेरियन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Good night everyone, bye.